यांनी या पॅनलला पाठिंबा दिल्याबद्दल निळकंठेश्वर पॅनलच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. पणदरे ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व सभासद बंधूंच्या वतीनं माननीय या ठिकाणी रामचंद्र कोकरे आणि गणेश भांगर यांनी पाठिंबा दिलेला आहे. पणदरेचे विद्यमान सरपंच माननीय अजयजी सोनवणे.
महाराष्ट्राचे लोकनेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थिती, यांच्या मार्गदर्शनाखाली आपला माळेगाव सहकारी साखर कारखाना कामकाज करतो. या कारखान्याची इथे पंचवार्षिक निवडणूक येत्या 22 तारखेला असून त्या अनुषंगाने आपल्याशी युती करण्यासाठी सर्व लोक आपल्या गावामध्ये आले. त्याबद्दल उद्देश असलेले जिल्हा पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नानासाहेब पाटील, आदरणीय व्यासपीठ, आदरणीय सर्व सभासद बंधू, मित्र आणि भगिनी, निवडणुकीचे सर्व उमेदवार आणि मित्रांनो, गेले 10-12 दिवस त्याही पुढच्या परवा नारळाचा शुभारंभ झाल्यानंतर, प्रचाराचा शुभारंभ नारळ झाल्यानंतर प्रचाराला खऱ्या अर्थानं गती आली.
आता हे लावलं की आता.
आणि आपण वारंवार अनेक सभामधून ऐकतो.
लावा का, खोला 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 बरं ते.
माळेगावची ख्याती आपण सर्वांच्या तोंडून आपल्याला
हे हातात घेऊन हलवण्यापेक्षा तिथं लावलेलं बरं. हाईट द्या.
हे चळवळ या राजानं आपल्यापैकी बरीच मंडळी वेळोवेळी सांगतात, मार्गदर्शन करतात. याच वेळी मला निश्चितपणे आपल्याला सांगावं वाटतं की दादांचं महाराष्ट्रातल्या
असं उभं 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 लावायचं, उभं उभं पॅक केला.
साखर कारखान्याकडे लक्ष द्यायचं हे महाभयंकर संकट आहे.
थांबा, ते नंतर खोलतो, नंतर खोलतो.
त्यांच्या अंगी प्रचंड कर्तृत्व आहे. पहाटे 5ला उठून हा माणूस 6 वाजता काम करायला सुरुवात करतात ते. रात्री 11, 11:30 वाजले, 12 वाजले तरी अविश्रांतपणे या व्यक्तीचं काम चालू असते. सगळ्या तालुक्याला, महाराष्ट्राला, सगळ्यांना माहिती आहे. हे 3-4 दिवसापूर्वी आम्ही काही कामानिमित्त बसलो, चर्चा झाल्या. म्हणजे जेवण करू आपण आता. आम्ही शिव
मध्ये येऊन उभा राहिलो.
जेव्हा दादांच्या निवासस्थानी जेवायसाठी त्या कॅन्टीनमध्ये गेलो तर बराच वेळ बसलो, दादा काही येईना. दादांचा निरोप आला तर त्या दोघांना जेवायला गेला, त्यांना जाऊ दे, मला वेळ झाला. आम्ही शिवतेच्या रेंजेला बसलो, दादा काय येईना. मग आम्ही मीटिंग होती, बोर्ड मिटिंग होती. बोर्ड मिटिंग करून आम्ही तुम्हाला निरोप आला, बोर्ड मिटिंग करून तुम्ही परत या. परत गेल्यावर आम्ही 7 वाजता विचारलं, दादा तुम्ही सकाळचं जेवला कधी? आणि 4 वाजता जेवलो. ते जनतेची नाडी जरा समजलेली आहे. सामान्य माणसाचं सुखदुःख कशात आहे, प्रपंचाला हातभार लागणाऱ्या बाबी कोणत्या आहेत, त्याला आपण कसा हातभार लागला पाहिजे, त्या ज्या नेत्याला कळतात तीच नेते मंडळी मित्रांनो इतकं परिश्रम, अथक परिश्रम करू शकतात. आपण अगदी बारकाईने पाहिलं, देशात देखील या तोडीचा नेता आपल्याला कुठं सापडत नाही. आणि म्हणून आपण म्हणतो, दिशा द्यावी दादांनी, धोरण द्यावं दादांनीच आणि तोरण देखील बांधावं दादांनीच. आणि अशा प्रकारच्या व्यक्तीच्या मार्गदर्शन जो कारखाना चालतो, त्या कारखान्यात निवडणूक आपल्या समोर येऊन ठेवलेली असताना येत्या 22 तारखेला आपल्या त्या कारखान्याच्या निवडणुकीचं मतदान करायचं. बरेच पॅनल झालेले आहेत, 4 पॅनल आहेत दिसतात, त्या 3, 3.5, 3.75 पॅनल असतील. परंतु आता पॅनल किती उभे राहू, परंतु प्रचारकांनी खरं बोललं पाहिजे या मताचा मी आहे. पण समोरची मंडळी ज्यांनी आपल्या ह्या सेंटरच्या आधी 5 वर्ष कारभार संचालकांनी दिला होता, त्यांचा प्रचार चाललाय, एकही वाक्य खोटं बोलत, एकही वाक्य सगळे खोटं, खरं बोलत नाही. अगदी मला एका व्यक्तीला मी फोन केला लगेच, त्यांच्यातल्या एका व्यक्तीला, कालचं का परवा त्यांचं भाषण मला व्हॉट्सअपवर आलं सगळे, आणि 3685 भाव असताना साखरेला भाव असताना तुम्ही 36 3600 कसं दिलं? आता आपल्या ज्यावेळी 36 36 भाव दिला त्यावेळी साखरेला भाव किती होता? 3483 रुपये भाव होता. आपला उसाला भाव देण्याची पद्धत आजपर्यंत अशी आहे, की साखरेला 100 किलो जो भाव आहे तो साधारणपणे 1 टन उसाला भाव द्यायचा आणि एथेनॉल आणि डिस्लरी, भोजन आणि डिस्लरी या दोन्ही प्रकल्पाचं उत्पादन, साखरेचा उत्पादन खर्च आपल्याला भागवण्यासाठी तो अशा पद्धतीनं साखरेच्या दरा इतका उसाला सर दर दिला पाहिजे. ही आपली बांधिलकी आणि साधारणपणे माळेगाव कारखाना आपल्याप्रमाणे आजपर्यंत काम करत आला. कमी जास्त प्रमाणात सोमेश्वर आपल्याबरोबर आहे, आपण त्यांच्याबरोबर आहोत. आणि बाकी महाराष्ट्रात तुम्ही या स्पर्धेमध्ये अद्याप तरी पहिले 5 कारखान्यांना नोंदवले, 2 कारखाने. आणि म्हणून मित्रांनो, सुरुवातीला मी सांगेल की मंडळी त्यावेळी फोन केला, बाबा काय तू आपण जवळचे मित्र आहोत का, असं का बोलता, माझ्यावर तुम्ही टीका कितीही करा पण खरं बोलायचं नाही. म्हणजे मी येतो, फोन करतो, मी घरी येतो, सांगतो मला मला काय लोकांच्या समोर भाषणं करताय, त्याच्या व्हॉट्सअपवर लोक बातम्या टाकतायत आणि 3645 सरळ साखरेचा भाव सांगतायत. जिथं 4343, 3443 रुपये भाव, 3483 रुपये भाव आहे त्या वर्षी. आणि हा भाव मित्रांनो कशात वाढलाय अगदी मला नंतर सांगायचं, सुरुवातीला आलो. मध्यंतरी VSN एक माळेगाव कारखान्याला पुरस्कार दिला, उत्कृष्ट आर्थिक व्यवस्थापनाचा महाराष्ट्रातला 1 नंबरचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार. त्या पुरस्काराचं विवेचन असं आहे की महाराष्ट्रामध्ये 100 कारखाने खाजगी, 100 कारखाने सरकारी, या 200 कारखान्यामध्ये ऊसापासून साखर बनवायला किती खर्च येतोय का टनाला, 100 किलो साखर बनवायला किती खर्च येतो, तो त्या खर्चाचं सगळं रेकॉर्ड त्यांच्याकडे असतं आणि त्यांचं बारकाईने लक्ष असतं त्यात सर्वात कमीत कमी खर्च कोणत्या कारखान्याचा. आणि सुदैवाने दादांच्या मार्गदर्शनाखाली या कारखान्याने काम केल्यामुळं कधी आमच्या लक्षात आलं नाही आपण कसा कमी इतका खर्च केला. लक्ष देण्यासाठी भाव नसेल किंवा हे तर तो पुरस्कार असा आहे जो ज्या कारखान्याने कारखान्याने 100 किलो साखर बनवण्याकरता 170 रुपये खर्च कमी केला, हाच खर्च 1 टन ऊसाची साखर बनवण्याकरता काढला तर तो 234 रुपये खर्च कमी आला. आता 234 रुपये खर्च कमी आला सरासरी महाराष्ट्रात सगळ्यात कमीत कमी, तर हे 234 कुठे जाणार? ऊसा भावाच येणार ना. नेहमी तर 3400 भाव, 34 रुपये भाव आला, तुम्ही 234 रुपये भाव खर्च कमी केला, मग ते किती भाव झाले? 3400 234 मध्ये 3634 झाले, 36 36 भाव दिला. आणि काही बोलतात, खोटं बोलतात. हे मंडळी म्हणतात की आम्ही परवा त्यांनी मी बोललो असेल डोरलेवाडीमध्ये त्यांचं भाषण झालं. ते म्हणाले, तुम्ही गटारात गुरस गेला म्हणताय, शिरप गेला म्हणताय, गेला म्हणताय गेला. अरे, शेतकऱ्याचे लक्ष्मी आहे. ऊस असो, ऊसाचं वाडं असो, ऊसामधून निघालेलं बगॅस असो, साखर असो.